नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्र सर्वांनो, तुम्हाला पहिल्यांदा गुड मॉर्निंग. I Piu, good morning बोल बोल. हा, ओय पिऊ, गुड मॉर्निंग बोल. लगेच पप्पी घ्यायला चालली. हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोलले बघा ती पण. चला आता जाऊया आपण. तुमची भूमी वहिनी काय करते बघूया. सकाळ सकाळ मस्तपैकी आवरायचं काम चालू आहे. बघा, ऊन आलं की नाही तोंडावर? अ अ अ 500 500.
500ला नाही येते, कळलं का?
हा, 500ला भाऊ तुला नाही म्हणत का मी?
ती 500ला नाही.
हा. पिऊ, आता बघा बरं, पहिलं सोडलं ना लगेच कुठे जाते.
नाही, असं नाही करू असं. बिचारी ती ना कशी अशी नुसती करत राहते.
बरं करते हा तशी.
हा ना.
तेव्हा.
आवाज, आवाज घ्या, आवाज.
पिऊ, पाहिलं ना कशी करते? तर मित्रांनो, काय चाललंय तुमचं मस्तपैकी? व्हिडिओ येत नाही ना, आहे ना? का गं भूमी, का नाही व्हिडिओ काढत तू?
आ?
का नाही व्हिडिओ काढत तू?
तुम्ही जागेवर नसता.
अगं, मी जागेवर असतो, कामं किती आहे मला पण.
हा, मग कामातून वेळ काढून काढायचा.
मित्रांनो, आता बघा, मोबाईल पण घरीच असतो, याला कळत नाही काय व्हिडिओ काढावा मस्त पैकी.
खोटारडे, खोटारडे. मोबाईल कुठं घरी असतो? कधीतरीच घरी असतो, तेव्हा मी कामात असते.
तुझ्यात काहीच नाही.
काहीच नाही, संपलं. आज नाश्ता नाही तुम्हाला.
चलो ओके, आज नाश्ता पण नाही. बघा, नाश्ता नाही, काय नाही, एकदम निवांत. काय चाललंय ते बघा. पिवडे, अय पिवडे, अय पिवडे.
जा ना, नको ना तिला त्रास नका ना देऊ.
गेली. पाहिलं ना, ही मम्मीची लाडकी लय हा?
मम्मी मम्मी पाठी पळत राहते ती नुसती.
काय म्हणते भूमी अजून?
मम्मी जर आवरून निघल्या ना का ती जाणारच. ती सोडा, मम्मी बाहेर जाणार. आम्हाला लवकर कळत नाही, तिला लवकर कळत. मम्मी बाहेर चालल्या, लगेच भुकायला सुरू.
काय झालं का? पा हं? काय म्हणते अशी कशाला म्हणले, तोंड चांगलं झालं का?
किती डिट्टो आवाज काढला. माझ्या तोंडावर ऊन येते.
नाही का, तुझ्या तोंडामध्ये तू इतकं एकदम गोरी दिसायला लागली.
थांबा बघू.
आबा बघ.
इकडून बघायचंय ना?
हा.
जा ना हो, बघायचंय मला.
तर मित्रांनो, आम्ही ना नवीनच काहीतरी घेऊन येतो, त्याच शोधात चालू आहे. नवीन काहीतरी, नवीन नवीन व्हिडिओ आणायचे आहे ना भूमी?
तुम्हाला काय बघायचं ते सांगा.
हां, तुम्ही कोणता व्हिडिओ आवडेल तुम्हाला ते सांगा. तुम्हाला जास्त करून कोणते व्हिडिओ म्हणतात का भूमी ते नाही का, सगळे कॅरेक्टर सोबत. भूमी आता आजी बनली, परत मावशी बोलली.
कॅरेक्टर व्हिडिओ, परत प्रँक व्हिडिओ.
असं जे तुम्हाला वाटतं ते सांगा, किंवा साधे फॅमिली सोबत व्हिडिओ असे.
असं पण सांगा, नाही तर पूर्ण फॅमिली सोबत एकत्र video, Games video, gaming video, सगळं सांगा तुम्हाला काय वाटेल ते, कारण की आम्हालाच कळून नाही राहिलं की तुम्हाला काय बघायला आवडेल.
Games. किंवा कुणाला असं हा, आणि मेन म्हणजे मला हे सांगायचं होतं का आता जर कुणाला असं चॅलेंज द्यायचं असेल, हा, यांना असो, मला असो किंवा फॅमिलीमध्ये कुणालाही जर असो चॅलेंज द्यायचा असेल तर कमेंटमध्ये तुम्ही देऊ शकता.
हा, म्हणजे एका व्हिडिओमध्ये.
हा.
आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओमध्ये ते चॅलेंज झाल्यानंतर तुमच्या सगळ्यांचे कमेंट पण आम्ही थोड्या थोड्या व्हिडिओमध्ये पण दाखवू, म्हणजे शॉर्ट आउट म्हणतात ना त्याला, आहे ना भूमी?
हो, ते पण दाखव.
अगं इकडे इकडे गोरी दिसती, हा तिकडे काळी दिसती लय.
नाही तर ऊन आलं ना. शांत बसा, गोरं काळं गोरं काळं.
<laughs> तर मित्रांनो खरंच द्या बरं का, कोणत्या गेमिंगचे असन कसले असन, म्हणजे समजा आज संदीप भाऊ तुला गाऊन घालून बाहेर जायचे असं नंतरून द्या, म्हणजे 2-3 चॅलेंज नंतरून द्या.
हा, <laughs> चॅलेंज म्हणा ना.
तुम्ही लगेच दिल्यानंतर मी गाऊन घालून जाईन, मला अवघड होईल बरं का लय. आता बघ कसं असते,
नाही नाही, असं काही अवघड चॅलेंज होऊ नका,
एवढं अवघड पण नाही ना.
एवढं अवघड चॅलेंज देऊ नका.
अगं मम्मी उठ तिथून, तिथून उठ, तुला काळी दिसती खरंच, खोटं नाही बोलत मी, खरंच दिसते.
काळे अरे हे असू द्या, गोरं करून टाका त्याला.
अगं गोर नाही होणार बाई. हा
नंतर फिल्टर लावून टाका.
अजून काय म्हणली तू?
अजून काही नाही, हेच सांगायचं होतं मला, चॅलेंजचं सांगायचं होतं.
तुमच्या भूमी वहिनीला आहे ना भरपूर चॅलेंज आहे बरं का, फार बिंदास देऊन टाका मी तर म्हणतो, पण चॅलेंज पूर्ण करायचा भूमी, चिटिंग करायची नाही अजिबात. काय म्हणते मित्रांनो, बरोबर का नाही? चिटिंग करशील की इकडे इकडे तुझ्या भरोसा नाही मला, चिटिंग करशील का?
काहीच नाही. त्या दिवशी असंच ताईंनी आणि मी असा व्हिडिओ काढला तर इथून न येतं इथं
तुम्हाला कॅमेरा धरता येत नाही. ती एक नारळ लोकी वहिनी, ही एक लाडू वहिनी, तुमची लय अवघड आहे, लय अवघड.
शांत बस.
मग चूक नाही. चॅलेंज काय द्यायचं सांग, तू चॅलेंज दिलं तर पूर्ण करणार आहे का नाही?
करेन ना मी, करेन ना. असं जरा अवघड द्या माझ्यावर, तरस खाऊन दया खाऊन जरा अवघड.
मला या भरोसा नाही, अवघड नाही, देऊन टाकायचं बिंदास. तुम्ही म्हणले ना भूमी वहिनी आज एक मिरचीचा डब्बा खा, तरी भूमी वहिनी खाईन, काय काय आहे ना?
<laughs> आता माझ्या तोंडातलं काय काय आलं.
चॅलेंज आहे मित्रांनो, तुम्ही जे म्हणशाल ते करणार आहे भूमी वहिनी.
हा,
चॅलेंज म्हणजे एकदम व्यवस्थित चॅलेंज. आणि
डोळ्यात काहीतरी गेलं बघा हो.
आहे ना,
हं?
पाय निघालो पाहिजे, पिऊ सोबत खेळती मम्मी. <laughs> ती काय झाली ना,
कधी कधी असं वाटतं.
थांब आलो, थांब थांब, हळूहळू जाय मम्मी, हळूहळू जाय.
बघ कशी त्रास देते मला बघ.
हे बघा
बघ कशी चावते बघ.
पाहिले ना, पिवडा पिवडा
हो, काही चावते हो, हो.
म्हणजे बघा.
माझी सोनू ती माझ्याच पशी झोपते अशी.
पाहिलं ना मित्रांनो?
काय मग?
एवढे एवढीशी पडले हे भूमी, चल तिकडं मम्मी. भूमी आहे ना आता पब्लिक, ऐक ना, पब्लिक आहे ना आपल्याला पूर्ण चॅलेंज देणार आहे.
काय?
हा.
ते मम्मी मी तुम्हाला नंतर
चॅलेंज जे काय बनवतील काय नाही, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ काय बनवायचे काय नाही, हे सगळं सांगणार आहे पब्लिक. मग त्याच्यामध्ये चॅलेंज कोणतं आलं ना.
आणि म्हणजे challenge देतात ना का तुम्ही हे करा, तुम्ही ते करा असं.
हा का?
हा, आणि जर नाही केलं तर त्या पुढचं रिझन पण, म्हणजे अशी काय म्हणतात त्याला, पनिशमेंट असते ना, ते पण सांगा.
हा, नाही, पनिशमेंट तर नाही सांगा, पण केलं पाहिजे भूमी तू पण. काय गं मम्मी, कोणी असू केलं पाहिजे का नाही? तुला काय वाटतं?
हा, मम्मींना पण द्या हा सगळं.
हा, मम्मीला पण द्या बरं का चॅलेंज. मम्मी काय तू पण हे नाही, हा तुला पण चॅलेंज द्यायचं.
चॅलेंज केलेलं आहे.
ते चॅलेंज नाही, कोणते पण चॅलेंज यार, काय करू राव यांचं?
हे बघ, कुत्री संग चॅलेंज केलंय मी, तोंड चाटली माझी तिनं.
हा, भूमी.
तोंड चाटती, नाक चाटती, सगळं चाटती ती.
समज तुला म्हणलंच कोणी, भूमी वहिनी आता तुम्ही आहे ना 4 दिवस जेवू नका, मग काय करशील?
नाही जेवणार मी.
हा.
नाही जेवणार.
हा, म्हणजे आजारी पडलं हाय संदीप दादा, जा दवाखान्यात घेऊन जा, दवाखान्यात घेऊन जा, दवाखान्यात घेऊन. हे चॅलेंज नका देऊ.
पण आता येणारच नाही.
4 दिवस जेवायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. चॅलेंज चांगलं द्या, एकदम चांगले, असं शोभन असं. आणि चॅलेंज नाही केल्यानंतर त्याचं शेवटचा रिप्लाय पण तुम्ही सांगून द्या, काय पनिशमेंट दिली पाहिजे. पनिशमेंट म्हणजे शिक्षा सांगून द्यायचं, कारण की ही बाई काय जास्त हे नाही करायचे. तुम्हाला माहिती आहे संदीप बॉक्सर हा चॅलेंज पूर्ण करणारा माणूस आहे.
व्हिडिओ किती दिवस नाही आली ते सांग ना.
हा ना, व्हिडिओ नाही आली. भूमीला कळत नाही का भूमीने व्हिडिओच नाही काढली.
तू काय करतोस?
शॉपमध्ये बसली.
ती मम्मीच ऐका.
तू काय करतो व्हिडिओ तू?
हॅपी बर्थडे मम्मी, काय बरी आहे ना तू? नाही मित्रांनो, थोडं काम चालू होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही आली. हा भूमी, जरा आता जास्त हुशार पण हुशार.
देते संध्या, हे पाय बघ, हे बघ कशी चावते मला.
जाऊ दे, देव दे त्रास.
मी जर तिला घेतलं नाही ना तर ती इतकी भुकती ना माझ्यावरती का बस रे बस. तिला फक्त मी लागते, मी लागते अशी खेळा.
मम्मी उठ बरं, पिऊ तुझ्या भागे येते का बघू दे मला.
नको, मी नाही उठत आता.
अगं उठ ना, बघू दे ना.
आता मम्मी उठायला बरं का, ती मागे येते माहितीये.
ती येते माझ्या
बघू, चालतं बघ कशी.
हा. हा, कशी करते बा, हा. बाबा, बाबा.
तू पहिले किती घाबरते ती. लय लय भित्र येते, लय भित्र, इतकं भित्र ना.
लय गोड आहे ते.
हा का?
अजिबात भित्र.
बघितलं का पिऊ? पिऊ काय म्हणजे तुला?
हा.
आता रात्री झोपले का तुला सांगेल मी कानात येऊन.
हा.
असं चावायचं ना.
हा बघ कशी खेळते, हा बघ रे, हा बघ, हा बघ, धर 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 धर. आता मी चालले चालले. धर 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 धर. हे बघ, हे बघ, हे बघ. हे धर, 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 धर.
आणि मित्रांनो, पिऊ चावली तर ना थोडी फटके खाती, कारण की तिला नंतरून सवय लागली पाहिजे नाही चावायची.
हे बघ, हे बघ.
त्याच्यामुळे तुम्ही मागच्या वेळेस एक कमेंट केली होती, तर ते कमेंटचा आता रिप्लाय देतो मी. आणि त्याच्या अगोदर पण एक कमेंट केली होती, आजी आई दादा आज माझा बड्डे आहे, तर ताई तुला ह्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाव विसरून गेलो आहे ना, कमेंट आली होती ना एक?
आली होती.
हैप्पी बर्थडे, बहुत बहुत दिनों के बाद पण लेकिन कमेंट वाच लिया मैंने. हाँ.
हा का?
हाँ, हॅपी बर्थडे बन का मम्मी.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला माझ्यापासून.
Thank you mummy. <laughs> तर चला मित्रांनो, मी पण नाश्ता वगैरे करून घेतो. बघा ही पिऊ बारीक पोरापेक्षा कमी नाही. हं? तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करून टाकू. चला बाय, चला बाय कर मम्मी.
बाय.
चला.
बाय.